आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ एक आनंददायी बातमी देणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांचं एक आनंददायक असं प्रसिद्धीपत्रक आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण जसं आहे तसं जाणून घेणार आहोत. आणि अर्थात ही जी आनंदाची बातमी आहे ती या संघटनेच्या म्हणण्यानुसार जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होणार या आशयाची आहे. अर्थात संपूर्ण बातमी काय आहे, प्रसिद्धीपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. 1/3/2024 हे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांचं प्रसिद्धीपत्रक आहे. प्रसिद्धीपत्रकाचं शीर्षक पहा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त झालेल्या सरकारी निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू होणार. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांना 60% कुटुंब निवृत्तीवेतन मिळणार. सुधारित योजनांची जबाबदारी पूर्ण करण्याकरिता कायमस्वरूपी विशेष राखीव निधी. 18 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचारी शिक्षकांना मिळाला दिलासा, त्याबद्दल शिंदे सरकारचे आभार, असे महत्त्वाचे मुद्दे व्यक्त करत हे समोर आलेलं महत्त्वाचं प्रसिद्धी पत्रक आहे. अर्थात कर्मचाऱ्यांसाठी या निमित्तानं आनंदाची बातमी आता आपण जाणून घेऊया. गतवर्षी मार्च 2023 मध्ये बेमुदत संप करून 17 लाख कर्मचारी शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेकडे शासनाचा लक्षवेध करून घेतला होता. शासनाने देखील भविष्यातील गंभीर समस्येकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचे धोरण स्वीकारून संघटनेशी वाटाघाटी केल्या. त्यामुळे सौहार्दाचे वातावरणात शासनाने या 17 वर्ष प्रलंबित प्रश्नांचा गांभीर्याने विचार करून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल अशी शिफारस प्राप्त होतील या उद्देशाने सुबोध कुमार अभ्यास समितीची स्थापना केली. सदर अभ्यास समितीने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या आहेत. याबाबत संघटना प्रतिनिधींशी अपर मुख्य सचिव स्तरावर 2 वेळा सखोल चर्चा करण्यात आली. या चर्चेत सुधारित पेन्शन योजनेचा विचार करताना कर्मचारी शिक्षकांवर 10% अंशदानाची सक्ती असू नये अशी भूमिका सादर करण्यात आली.
कमी सेवा असणाऱ्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास कमीत कमी रुपये 10,000 पेन्शन मिळालीच पाहिजे असा आग्रह धरण्यात आला. मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास पुरेशी पेन्शन, उपदान, गटविमा, रजा रोखीकरण या सुविधा सर्वांना मिळाल्या पाहिजेत असा रास्त आग्रह धरण्यात आला. या सूचित मुद्द्यांवर विचार केला जाईल असे यावेळी शासनाच्या वतीने आश्वस्त करण्यात आले. आज विधिमंडळात शासनाने जुन्या पेन्शनप्रमाणे जुन्या पेन्शन इतक्या रकमेची म्हणजेच कर्मचारी शिक्षकांच्या निवृत्ती दिनांकी असलेल्या मूळ वेतनाच्या 50% अधिक तत्कालीन महागाई भत्ता देण्याविषयक धोरणात्मक निर्णय जाहीर केला आहे. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास सुद्धा 60% पेन्शन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महत्त्वाचा निर्णय घेताना अंशदानाचा शासनाचा वाटा 14% व कर्मचाऱ्यांचा वाटा 10% ही बाब कायम ठेवण्यात आली आहे. सिकिंग फंड शासनाचे अनुदान 14% व कर्मचाऱ्यांचा वाटा 10% यामुळे जो निधी संचित होईल त्यातून कर्मचारी शिक्षकांना जुन्या पेन्शनप्रमाणे दरमहा रक्कम अदा करणे सुलभ होणार आहे. अंशदान संचयाच्या या योजनेतूनच सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाणे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या वाढीव खर्चामुळे शासन डबघाईस येईल या अंदाजाला सपशेल मुठमाती देणे होय. शासनाच्या 14% कर्तव्य वाट्यात व आमच्यासाठी आम्ही दिलेल्या 10% वाट्यातून जी रक्कम उभी राहणार आहे त्यातूनच जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन हा जटिल प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होणे हे शासन व संघटना या दोन्ही बाजूंसाठी हितकारक आहे. आर्थिक संकटाचा बाऊ करणाऱ्यांना हे चोख उत्तर आहे. आज जनमानसात लोकप्रिय स्थान प्राप्त केलेल्या माननीय एकनाथराव शिंदे सरकारने विधिमंडळात जो निर्णय घोषित केला आहे त्यामुळे कर्मचारी शिक्षकांना 18 वर्षानंतर सुधारित निवृत्ती वेतन प्रणालीत खालील लाभ प्राप्त होणार आहेत. सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी ज्यांना NPS प्रणालीमध्ये निवृत्तीवेतन घ्यायचे आहे किंवा राज्य शासनामार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे याबाबत विकल्प द्यावा लागेल. राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेनुसार कर्मचाऱ्यांची 20 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह अनुज्ञेय राहील. 20 वर्षापेक्षा कमी सेवा होऊन सेवानिवृत्ती होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन तत्कालीन महागाई भत्त्यासह दिले जाईल. सेवेत असताना निधन पावल्यास किंवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर केले जाईल, अर्थात महागाई भत्त्यासह.
सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूनंतर त्याला निश्चित होणाऱ्या निवृत्ती वेतनाच्या 60% रक्कम कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून अदा करण्यास मान्यता. या योजनेसाठी संचालक लेखा व कोषागारे यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्तीवेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात येईल. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य सेवेतील कर्मचाऱ्यांनाही पेन्शनचा नवा पर्याय खुला असेल. ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्याचाही पर्याय सरकारने खुला ठेवला आहे. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर, अर्जित रजेचे रोखीकरण अनुज्ञेय आणि गटविमा योजनेची रक्कम अनुज्ञेय. सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर सर यांनी शासनाने सुधारित पेन्शन योजनेबाबत घोषित केलेल्या निर्णयाचे सावधानतेने स्वागत केले आहे. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की शासनाने कर्मचाऱ्यांच्या संचित 10% अंशदानाचा सहानुभूतीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. निवृत्त होणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यास या 10% संचित रकमेतून जीवन वेतन म्हणून किमान 60% परतावा मंजूर करण्याचे न्यायाचे ठरेल. सदर परताव्याची रक्कम मिळणे ही मागणी पुढील संघर्षास कारणीभूत ठरू शकते. जय संघटना असं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक निमंत्रक समन्वय समिती महाराष्ट्र राज्य तथा सरचिटणीस मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांनी या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांसाठीच ही विशेष आनंदाची बाब आहे. 18 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचारी शिक्षकांना या निमित्तानं दिलासा मिळाला आहे. या सगळ्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. हा संपूर्ण भाग आपण समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.